उमेदवारी अर्ज भरलाय आज, काय भावना आहे पहिले?
ब्रह्मांड नायक पांडुरंगाला स्मरून आज वाखरी जिल्हा परिषद गटातून माझ्या पत्नीचा आज सर्व सामान्य जनतेसोबत आज इथे उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यामुळं मला अतिशय आनंद होतो की माझ्यासोबत सर्वसामान्य जनता आहे आणि त्यामुळं माझा ऊर भरून आलेला आहे.
आता येताना तुम्ही काय ट्रॅक्टर वगैरे घेऊन आलाय, लुक वेगळा आहे, ट्रॅक्टर मध्ये आलाय, लुक आज वेगळा केलाय, टोपी वगैरे काय?
कष्टकरी शेतकरी राजाचं हे ट्रॅक्टर हे प्रतीक आहे. त्याचबरोबर युवकांचे आयडॉल म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो त्या अभिजित आबांनी सुद्धा राजकारणाची सुरुवात ही ट्रॅक्टरमधून केली होती, म्हणून आज मी सुद्धा ट्रॅक्टरमधून येऊन या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्ही विचारलं की लुक हा आज हे केलेला आहे. मी माझ्या राजकारणाची सुरुवात बारा तेरा वर्षापूर्वी केली, ती म्हणजे माझं दैवत भारतनाना भालके यांना यांच्या विचारातून केली आणि त्यांची दाढी, त्यांचा तो शर्ट आणि टोपी ही माझ्या दैवताचं, भालके कुटुंबाचं हे प्रतीक आहे. म्हणून मी आज या ठिकाणी या पोशाखात आलेलो आहे आणि जोपर्यंत माझा जीवात जीव असेपर्यंत मी भारतनानांचे विचार आणि अन्यायाविरुद्ध ज्या पद्धतीनं नाना लढले तोच विचार घेऊन मी इथून पुढच्या काळात माझी राजकीय कारकीर्द फक्त गावापुरती होती, पण आज तालुक्यामध्ये मी राजकारणाची आज ही एंट्री असेल.
आता तुमच्या पुढे बघितलं तर प्रस्थापित लोक दिसतील सगळे.
<clears throat> माझ्यासमोर जर प्रस्थापित असतील पण जनता ही माझ्याबरोबर आहे, कारण जनता आणि मतदार हा सर्वसामान्य आहे आणि मी त्यांच्यातील एक सर्वसामान्य आहे, म्हणून ही जनता ही माझ्याबरोबर राहणार आहे आणि त्यांच्याबरोबर प्रस्थापित राहणार आहे. तुम्ही आज माझी रॅली बघितली असेल, काल संध्याकाळी आमचं नियोजन नव्हतं तसं काय, संध्याकाळी नियोजन झालं आणि ते इमेज एक बनवून टाकली संध्याकाळी, मला वाटते सातच्या सुमारास, आणि माझा ऊर भरून आला की माझ्या एका हाकेवर सर्वसामान्य जनता, त्याच्यामध्ये कोणताही राजकीय पुढारी नव्हता, कोणतेही राजकीय नेते नव्हते, सर्वसामान्य जनता होती. त्याच्यामध्ये दुधाच्या किटल्या अडकवलेली सर्वसामान्य जी पोरं होती, तुम्ही ते व्हिडिओ काढून बघा, गॅसच्या टाक्या होत्या. सर्वसामान्य जनता ही माझ्या समोर सोबत आहे आणि ह्या सर्वसामान्य जनतेच्या जीवावर कितीही बलाढ्य शक्ती समोर आल्या तर त्याला मी डगमगणार नाही आणि येणाऱ्या सात तारखेला हा विजय हा आमचाच राहणार आहे.
काय आज उमेदवारी अर्ज भरलाय तुम्ही, कसं वाटतंय आज?
अ, हा अर्ज भरून खरं तर खूप छान वाटते, कारण मा- माझी ही जी लढाई आहे ती म्हणजे गोरगरीब जनतेसाठी आहे. माझं मेन व्हिजन आहे ते गोरगरीब जनतेसाठी की त्यांना मूलभूत गरजा द्यायच्या आहेत, जसे की वीज, शिक्षण असेल, आरोग्य असेल. किंवा आता मी अ, गावोगावी फिरत होते तेव्हा मला असं जाणून आलं की लोकांच्या खूप साऱ्या समस्या समस्या आहेत, जसे की आरोग्य रिलेटेड समस्या आहेत, अ, नंतर शाळेच्या सो- समस्या आहेत की रस्त्याच्या समस्या, ज्या काही सगळ्या लोकांनी मला सांगितल्या. आणि माझं मेन एम एम हे असेल की महिलांचं सुरक्षिता महिलांची सुरक्षितता राखणे. अ, नंतर ग- आरोग्य प- प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, तिथं मला वेगवेगळ्या सुविधा योजना राबवायच्या आहेत. जसे की जिल्हा परिषदमध्ये खूप साऱ्या योजना आहेत, पण त्या मला तळा तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. तसं बघायला गेलं तर आमच्याकडे आता कोणतंही संविधानाचं पद नाही, तरी पण आम्ही स्वखर्चाने स्वतःच्या ह्यानी आम्ही गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचून आम्ही त्यांची अ, त्यांचा आ- हे कर त्यांचा त्यांना आरोग्य देण्याचा प्रयत्न करतोय.
समोर धनदांडग्यांच्या घरातल्या महिला आहेत, पण सर्वसामान्य कुटुंबातून येतात.
एक मिनिट मी सांगतो.
सर्वसामान्य माणसाला महिला साथ देतील?
अ, मला तसं बघितलं तर कोणाचं आव्हान वाटत नाहीये, कारण त्या पण मा- लोकशाहीने सगळ्या भगिनींना अर्ज भरण्याचा अधिकार दिला आहे, त्या पण माझ्या भग- भगिनी आहेत आणि उद्या जर मी निवडून आली तर मी त्यांना सोबत घेऊनच मी काम करणार आहे. त्यामुळे मला कोणाचं आव्हान वाटत नाही आणि मला चिंता पण नाही कोणाची.
आणि तुम्ही धनदांडगे म्हणालात, त्या धनदांडग्यांना त्यांची धनदांडगी स्टेट करण्यासाठी ते राजकारणात आलेले आहेत. आम्हाला काय धनदांडग्यांसाठी काही काम करायचं नाही. आम्हाला आमचं काम आहे ते आम्हाला वाढवण्यासाठी आम्ही राजकारणात आहे. आणि धनदांडगे हे राजकारणात का आहेत हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. त्यामुळे जनता ही आमच्या बरोबर आहे. त्यामुळे धनदांडगे किती त्यांनी अं, पैशाचा वापर करो, अं, पुढाऱ्यांचा वापर करो, काही करो, सर्वसामान्य जनता आमच्या सोबत आहे. त्यामुळं धनदांडगे कितीही मोठे आले तरी मला त्याचा काही फरक पडणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही ह्या सर्वसामान्य जनतेबरोबर विजय होऊन आपल्या सर्वांसोबत सात तारखेला आपण गुलाल खेळूया.